नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कवसे. सध्या मी मुंबईच्या आझाद मैदानवर आहो आणि आझाद मैदानावर जे आहे आंदोलन होतात आणि लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांनाच असतात. असेच एक आंदोलनकर्ता मला भेटले, संभाजीनगर येथील रगडे साहेब आहेत. नेमकं त्यांनी आंदोलन हे कशासाठी सुरू केलेलं आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. रगडे साहेब, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत आहे.
भीम. मी आहे मधुकर रायजी रगडे. मी राहणार आहे संभाजीनगर छत्रपती येथील. महात्मा फुले.
नेमकं कशासाठी तुम्ही हे इथे आंदोलन चालू आहे? आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही गेली 4 वर्षापासून आझाद मैदानावरच आहे घरदार सोडून.
हे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ जे आहे, 2001 ते 2018पर्यंत विविध योजनेअंतर्गत या महामंडळामार्फत 350 करोड रुपयाचं जे काही कर्ज वाटप झालंय, त्या कर्ज वाटपात झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन आणि महामंडळातील जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मी आंदोलन करतोय.
नेमकं म्हणजे भ्रष्टाचार काय आहे त्याच्यामध्ये महात्मा फुले महामंडळामध्ये?
बघा, या महात्मा फुले महामंडळाच्या ज्या काही विविध योजना आहेत जिल्हा स्तरावर, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये NSKPDC असेल, त्याच्यानंतर मग सफाई कामगार असेल, बीज भांडवल असेल किंवा प्रशिक्षणाचा काही विषय असतो, तरुण तरुण युवकांना जे प्रशिक्षण दिले जाते या माध्यमातून की जेणेकरून एखाद्या महिलांचं किराणा दुकान असेल, जनरल स्टोअर असेल, परंतु ते त्या महिलेला हेच माहिती नाही आहे की 5 लाखाचा माझा जो कर्ज प्रस्ताव आहे का 2 लाखाचा आहे. हे सगळं महामंडळाचे जिल्हा कार्यालय ते विभागीय कार्यालयाचे आणि दलाल मंडळ यांनी हाताशी धरून 5 लाखाचा कर्ज प्रस्ताव असताना सदर महिलांना व पुरुषांना 1.5-2 लाख रुपये देऊन तोकडी रक्कम देऊन बाकी उर्वरित रक्कम ह्या अधिकाऱ्यांनी सगळे हडप केली की जेणेकरून जो कोटेशन धारक आहे त्या कोटेशन धारकाला हाताशी धरून अशा पद्धतीने यांनी संगनमत करून असा हा भ्रष्टाचार झालेला आहे. तो औरंगाबादमध्ये भ्रष्टाचार झालाय म्हणून माझ्या असं लक्षात आलं की पूर्ण महाराष्ट्रातच आहे असा प्रकार असेल म्हणून मी अख्ख्या महाराष्ट्राची चौकशी व्हावी म्हणून 24/11/2021 पासून या आझाद मैदानामध्ये आंदोलन करतोय.
असेल. तुम्ही घरदार सोडून हे आंदोलन करीत आहे, तर या ठिकाणी म्हणजे तुम्ही अधिकाऱ्यांना कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना निवेदन वगैरे दिले?
बघा, मी या सर्वात प्रथम म्हणजे की जे सामाजिक न्याय विभाग आहे, माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडेच ते सामाजिक न्याय विभाग असल्यामुळं मी त्यांना माझं निवेदन सादर केलं, प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना सांगितलं की या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून या महामंडळाच्या अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करावेत. या मागणीसाठी मी त्यांना निवेदन दिले असता माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी तात्काळ माझ्या अर्जावर कारवाई करण्यासाठी त्यांच्या PA त्यांनी सांगितलं आणि चौकशी समिती गठीत करावी. परंतु या महामंडळाचे सेवानिवृत्त प्रधान सचिव सुमंत भांगे यांनी चौकशी समिती गठीत न करता या महामंडळाचे तत्कालीन MD Shri Bipin Kumar Shri Mali यांनी या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची उघड होऊ नये किंवा या अधिकाऱ्याविरुद्ध काही कारवाई न होता म्हणून यांनी काय केले, चौकशी समिती गठीत न करता एक सिंगल व्यक्ती त्यांची निवड केली. सेवानिवृत्त कलेक्टर मिस्टर घनश्याम मंगळे यांची निवड केली आणि घनश्याम मंगळे यांनी अख्ख्या महाराष्ट्राची चौकशी करण्यासाठी एका व्यक्तीची निवड केली. माझं असं म्हणणं आहे की या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी जे चौकशी अधिकारी जे नेमले होते श्री घनश्याम मंगळे यांनी त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालून आणि अख्ख्या महाराष्ट्राची चौकशी करायला मला तरी वाटतं की एक वर्षभर वेळ लागेल, परंतु या महामंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी चौकशी अधिकारी श्री घनश्याम मंगळे यांनी खूप मोलाची कामगिरी करून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना शासकीय कारवाईपासून वाचवलंय आणि बोगस प्रस्ताव तयार करून त्यांनी 15 दिवसामध्ये बोगस अहवाल या महामंडळाच्या MD कडे सुपूर्द केलाय. माझं म्हणणं असं आहे की जो त्यांनी चौकशी अहवाल जो दाखल केलाय तो मला मान्य नसून माझी राज्य सरकारकडे पुन्हा तक्रार आहे की या महामंडळात झालेल्या घोटाळ्याची ही चौकशी व्हावी आणि महामंडळाचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्या विरुद्ध कायदेशीर गुन्हे दाखल करावेत. या मागणीसाठी.
समाज कल्याण मंत्र्यांना सुद्धा तुम्ही तक्रारी दिल्या आहेत.
बघा, आज रोजी जे समाज कल्याण मंत्री आहेत आणि अगोदर माजी समाज कल्याण मंत्री धनंजय मुंडे साहेब होते, त्यांनी मला आश्वासन दिलं की मी कारवाई करतो पण वेळ लागेल. मी सांगितलं मी तुम्हाला वेळ देतो, परंतु कालांतराने सरकार पडल्यामुळं त्यांच्या कार्यकाळात काही चौकशी झाली नाहीये. नंतर पुन्हा सरकार सत्तेवर आल्यानंतर आज रोजी सामाजिक न्याय मंत्री जे आहेत छत्रपती संभाजीनगरचे माननीय नामदार श्री संजय शिरसाट साहेब, मी यांना अनेक वेळे भेटण्यासाठी मी निवेदन दिले, परंतु आझाद मैदान येथील SBचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शिंदे यांनी सांगितले तुमचे निवेदन आम्ही पोस्ट केली, परंतु संजय शिरसाट जे आहे सामाजिक न्याय मंत्री हे तुम्हाला भेट नाकारतात असं मला सांगण्यात आलंय.
म्हणजे तुम्हाला भेट सुद्धा घालून देत नाही तुमची.
मग बघा, मी एवढे प्रयत्न करून सुद्धा एक सामाजिक न्याय मंत्री आणि समाजाचे मंत्री फार शोकांतिका आहे की संजय शिरसाट साहेब मला भेटही देत नाही आणि या प्रकरणाची रिसर्च चौकशी पण करत नाहीये.
बरं, मुख्यमंत्री यांना भेटण्याची तुम्ही कधी वेळ मागितली का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी या दिल्या आहेत का या प्रकरणाच्या संदर्भात?
हो, आझाद मैदानामध्ये SBचे जे पोलीस आहेत जे मंत्रालयामध्ये भेटींना घेऊन जातात सोर्स लोकांना, मी त्यांच्यामार्फत भेटी मागितल्या तर SBचे जे आहेत पोलीस वरिष्ठ निरीक्षक जे आहेत SBचे ते आकाश शिंदे, त्यांनी सांगितलंय की मुख्यमंत्री या आझाद मैदानामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये कोणालाच भेट दिली नाही असं त्यांनी मला सांगितलं.
मुख्यमंत्री तर जनतेचे आहे, त्यांनी भेट दिली नाही.
मग मी त्यानंतर काय केलं की जर मुख्यमंत्री भेटत नसतील तर त्यांनी पर्याय मार्ग म्हणून या महाराष्ट्र राज्याचे होम डिपार्टमेंटचे डॉक्टर IH Chahal जे आहेत त्यांची माझी त्यांनी भेट घडवली 17/10/2025ला.
बरं, या प्रकरणामधले कुठले कुठले अधिकारी आहे ज्यावर कारवाई झाली पाहिजे?
बघा, या महामंडळामधले सर्वप्रथम तर हे जे सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव, त्यानंतर या महामंडळाचे MD, त्यानंतर या महामंडळाचे महाव्यवस्थापक प्रशासन, त्याच्यानंतर या महामंडळाचे उपमहाव्यवस्थापक प्रशासन व इतर जे अधिकारी आहेत आणि जिल्हा स्तरावर जे आहेत की विभागीय व्यवस्थापक आणि जिल्हा व्यवस्थापक यांनी सर्वांनी संगनमत करून काही हजारो करोड रुपयाचे घोटाळे केलेत. पण माझ्या जेवढं लक्षात आले त्यासाठी मी हे आंदोलन करतोय.
बरं, हर्षदीप कांबळे साहेबांना तुम्ही निवेदन दिले आहेत का? या संदर्भात बोलले आहेत का?
बघा, हर्षदीप कांबळे साहेब जे आहेत हे समाजाचे प्रधान सचिव आहेत सामाजिक न्याय विभागाचे. आणि मला खेद वाटतोय की सामाजिक न्यायमंत्री म्हणजे शिंदे आपलं संजय शिरसाट साहेब तर मला भेट देत नाही, परंतु मला हर्षदीप कांबळे साहेब दोनदा भेटले. परंतु या कारवाई करण्याविषयी आहे की साहेब कारवाई करतील आणि या लोकांवरती गुन्हे दाखल होतील, मला अशी काही त्यांच्याकडून अपेक्षा वाटत नाहीये.
गेली तुम्ही 4 वर्षापासून सतत आझाद मैदानावर आंदोलन करत आहात, घरदार सोडलं, मुलं बाळं सोडलं, तर तुमचा खर्च वगैरे कसा काय मग भागतं तुमचं जेवणाचं वगैरे रोजचं?
बघा, 24/11/2021 पासून या आझाद मैदानामध्ये मी जे आंदोलन करतोय, माझ्या परिवारापेक्षा मला माझा समाज महत्त्वाचा आहे आणि त्या समाज हिताचे जे पैसे खाणारे लोक हे कायदेशीर कारवाई होऊन हे जेलमध्ये गेले पाहिजे. या संघर्षासाठी मी गेल्या 4 वर्षापासून आझाद मैदानामध्ये पर डे 200 रुपये भीक मागून आंदोलन करतोय, महाराष्ट्र राज्य सरकारला व पोलीस प्रशासनाला सहकार्य करतोय. परंतु मला खेद वाटतोय की एवढं संवेदनशील मार्गाने आंदोलन करत असताना महाराष्ट्र राज्याचे गृह विभागाकडून सीधे कारवाई होत नाहीये आणि सामाजिक न्याय विभागाकडून कारवाई होत नाहीये. हे भ्रष्ट अधिकारी जे आहेत हे एखादे जनावर कसे मोकट सुटतात, शेतामध्ये चरतात, तशा पद्धतीने अधिकारी हे महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या गाड्या घेऊन फिरत आहेत.
तुम्ही मग कसे एक पत्र दाखवलं का बाबा तुम्ही या आंदोलनामार्फत ब्लॅकमेलिंग करता असंही तुमच्यावर एक ठपका ठेवलेला आहे, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
बघा, या महामंडळाचे जे सेवानिवृत्त जे MD आहेत श्री बिपिन माळी, हे स्वतःच करप्टेड असल्यामुळं त्यांना माहित आहे की माझ्या कार्यकाळामध्ये जो काही भ्रष्टाचार झालाय आणि हा भ्रष्टाचार जर उघड झाला तर सर्वात प्रथम मला जेलमध्ये जावं लागेल, म्हणून त्यांनी काय केलंय, 24/11ला मी उपोषणाला बसलो आणि रात्रीलाच त्यांनी मला ब्लॅकमेल ठरवलंय आणि 5 लोकांची एक बोगस समिती तयार केली. या महामंडळाचे सेवानिवृत्त श्री बिपिन कुमार श्रीमाळी आणि यांनी एक बोगस समिती स्थापन करून आणि एक चांगल्या विचाराच्या आणि मी समाजहिताचं काम हाती घेतल्यामुळं या महामंडळात झालेल्या भ्रष्टाचाराची कुठेतरी उघड होऊन आणि या लोकांवर कायदेशीर कारवाई होऊ नये म्हणून एका चांगल्या चारित्र्यवान कार्यकर्त्याला यांनी बदनाम करायचं षडयंत्र रचलं. म्हणून माझी मागणी आहे मुख्यमंत्र्याकडे, राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे माझी मागणी आहे की मी एक अनुसूचित जाती जमाती समाजाचा, मार समाजाचा असल्यामुळं या महामंडळातील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी माझ्यासोबत जातीय भेद भावनेतून शारीरिक, आर्थिक, मानसिक छळ केल्यामुळं यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, या गुन्हा दाखल करावा. या गुन्हा दाखल करायची मागणी माझी 2 वर्षापासून असून पण मुंबईचे पोलीस कमिशनर हे सुद्धा या महामंडळाच्या अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यास रजत नसून, तसेच जुहू पोलीस स्टेशनचे PI व तसेच ACP आणि DCP हे सुद्धा या महामंडळाच्या अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करत नसून आणि मला असं दिसतंय की मी आता 4 वर्ष पार केली, परंतु मला जर न्याय मिळत नसेल, मी माझ्या जीवाचं तर काही बरं वाईट करणार नाहीये, परंतु मी एक करू शकतो, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय आणि या 4 वर्षामध्ये मला जे काही इथं कळलं की आझाद मैदानामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नसून हे न्यायाचं मैदान नसून हे आझाद मैदान हे न्यायाचं मैदान आहे. मी एवढा एक अनुभव घेतलाय म्हणून मला एवढं सांगावंशी वाटतंय की या आझाद मैदानामध्ये आंदोलन करताना न्याय मिळत नसेल तर मला या महामंडळाचे भ्रष्ट अधिकारी आणि हे जातीवादी अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी मला मुंबई उच्च न्यायालय खंडपीठमध्ये यांच्या विरुद्ध मला पिटिशन दाखल करावं लागेल असं मला वाटतंय.
तर नक्कीच मित्रांनो, आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला तो अधिकार आहे. त्याच मार्गाने जे आहे मधुकरजी रगडे जे आहे आझाद मैदानावर गेली 4 वर्षापासून हे या ठिकाणी आंदोलन करत आहे. आंदोलन कशासाठी, तर महात्मा फुले महाविकास मंडळामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला त्याची चौकशी करून भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करावी, ही रितसर अशी एक मागणी आहे. पण सरकार याकडे दुर्लक्ष करीत आहे. आता आपण बघू शकता हा लढा जो मधुकरजी रगडे रडत आहे स्वतःसाठी हा लढा नाही आहे, तर हा जो आहे हा शासनाच्या च्यासाठी सुद्धा आहे. जर शासनानं याकडे जर लक्ष घालून याची चौकशी केली तर यामध्ये काही हजारो करोड रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं सांगतात, हे सुद्धा उघड होईल आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर सुद्धा वचक बसेल. आणि आपण बघू शकतो महात्मा फुले महामंडळामध्ये जे कोणी सुशिक्षित जे लोक कर्ज आणि लोन मागण्यासाठी जातात त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास होतो, तो सुद्धा त्रास कमी होईल. तर निश्चितच हा लढा मधुकरजी रगडे लढत आहे. यांना या लढ्यासाठी यांना आर्थिकतेची सुद्धा गरज आहे. यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर चालू आहे, त्या नंबरवर तुम्ही यांच्यासोबत संपर्क साधा, कारण हा लढा सर्वांचा लढा आहे आणि त्या लढ्याला पुन्हा तीव्र करण्यासाठी त्या तुमच्या मदतीची गरज जी आहे मधुकरजी रगडे यांना आहे. तर नक्कीच तुम्ही यांना आर्थिक सहकार्य करा, कारण हा लढा आता 4 वर्षे झाले आहे, 4 वर्षानंतरही आणखीनही पुढे चालेल. आणि त्यांनी एक इशारा दिला आहे की जर इथे जर आझाद मैदानावर जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर नक्कीच मी कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे. आता रिट पिटिशन दाखल करण्याचा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा तिथेही पैसा लागणारच आहे. तेव्हा महात्मा फुले महामंडळ जे विभाग आहे, मंडळ आहे, त्यांचा लढा तीव्र करण्यासाठी मधुकरजी रगडे यांना तुम्ही आर्थिक मदत सुद्धा करा, त्यांच्यासोबत संपर्क करा, या प्रकरणाविषयी बोला. तर नक्कीच रगडेजी तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही हा लढा देत आहे, आणखी तुमचा लढा तीव्र हो. काय लोकांना काय तुम्ही सांगाल या संदर्भात?
माझी एक आपल्या समाजाकडे एकच विनंती असेल की मी सर्व समाजाला, माझ्या माता भगिनींना सर्वप्रथम मी सगळ्यांना सप्रेम जय भीम करतो. आणि या आझाद मैदानामध्ये गेल्या 4 वर्षापासून मी तनमन धनाने या समाज हिताचा जो संघर्ष करतोय, या संघर्षामध्ये मी माझ्या ना परिवाराकडे लक्ष देत ना माझ्या आईचं निधन झाले, जवळपास 14 महिने झालेत माझ्या आईचं निधन झाले, मला असं कुठून तरी कळलं तर मी परिवाराच्या सुद्धा संपर्कात नसताना सुद्धा मला माझ्या परिवारापेक्षा किंवा माझ्या जन्मदात्या मातोश्रीपेक्षा मला समाज महत्त्वाचा आहे. आणि त्या उद्देशाने मी जे काही आंदोलन करत असताना मला जे काही अडीअडचणी निर्माण होतात हे समाज बांधवाकडे किंवा माझ्या माता भगिनीकडे एकच माझी अपेक्षा आहे की मला मदत जरी नाही केली तरी चालेल, परंतु या महामंडळात झालेल्या घोटाळ्याची चौकशी व्हावी आणि या महामंडळाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना कडक शासन व्हावं यासाठी मी जे काही संघर्ष करतोय आणि या संघर्षासाठी मला आपल्या समाज बांधवांनी मला ताकदीनिशी माझ्या पाठीमागं पाठबळ उभं करावं एवढीच माझी आपल्याकडं अपेक्षा आहे. सर्वांना माझा सप्रेम जय भीम.
तर नक्कीच मित्रांनो, या मधुकरजी रगडे यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा आणि ह्या आंदोलनाचा यांचा जो लढा आहे तो तीव्र करा आणि भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे हीच त्यांची मागणी आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.